नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. माझ्या कविता जर आपल्याला आवडल्या तर कवितार्थला आपण निश्चितपणे सबस्क्राईब करावी ही नम्र विनंती या ठिकाणी करतोय. पहिली कविता आहे गुन्हेगार. गुन्हे त्यांनी केले, गुन्हे त्यांनी केले, आम्ही रिपोर्ट केला. गुन्हे त्यांनी केले, आम्ही रिपोर्ट केला. ते मोकाटच, ते मोकाटच, आम्ही मात्र कैदेत. आमची मते त्यांच्या खुर्च्या, आमची मते त्यांच्या खुर्च्या, आमचा घाम त्यांची मजा. आमची मते त्यांच्या खुर्च्या, आमचा घाम त्यांची मजा. दुसरी कविता आहे सत्य. सत्यासाठी झालो, सत्यासाठी झालो असा परागंदा, आलिंगुनी बसे दुःखाची आकंदा. सत्यासाठी माझी स्व गाडली मी स्वप्ने, सत्यासाठी माझी गाडली मी स्वप्ने, पचवून घेई विषांची तुफाने. सत्याच्या रक्षणा, सत्याच्या रक्षणा आयुष्याची माती, धावताना गेली पिचून या छाती. सत्याच्या रक्षणा आयुष्याची माती, धावताना गेली पिचून या छाती. सत्य गेले दूर, सत्य गेले दूर, हाती ना लागले, शून्य येई हाती व्यथांनी भागले. शून्य येई हाती व्यथांनी भागले. सत्यासाठी झालो असा परागंदा, आलिंगुनी बसे दुःखाची आकंदा. सत्यासाठी झालो असा परागंदा. तिसरी कविता आहे वारस. सकाळी वृत्तपत्र उघडले की विध्वंसक वृत्तांचा पाऊस येतो अंग प्रत्यंगावर, मनावर. सकाळी वृत्तपत्र उघडले की विध्वंसक वृत्तांचा पाऊस येतो अंग प्रत्यंगावर, मनावर. सकाळच्या वेळेचे सुंदर शतदल कमळ, सकाळच्या वेळेचे सुंदर शतदल कमळ उद्ध्वस्त होऊन जाते. रंग रस गंध विरतो आणि रक्त मांस घाणीचा चिखल पुढे येतो. आणि आणि मेंदूच्या ठिकऱ्या उडविणाऱ्या विचारांचे नर्तन डोक्यात सुरू होते. वृत्तपत्राच्या एका कोपऱ्यात कुठली तरी विधायक घटना, आपल्याच घरात चोरासारखे बसावे तशी. वृत्तपत्राच्या एका कोपऱ्यात कुठली तरी विधायक घटना, आपल्याच घरात चोरासारखे बसावे तशी. आणि आदर्श शिक्षकाच्या सत्काराच्या वृत्ताला दहा नराधमांचा कोवळ्या बळकळीवर बलात्कार या वृत्ताचे भिकार ठिगळ. आणि आदर्श शिक्षकाच्या सत्काराच्या वृत्ताला दहा नराधमांचा कोवळ्या कळीवर बलात्कार या वृत्ताचे भिकार ठिगळ. खून मारामाऱ्या, खून मारामाऱ्या, अपघात आणि अभद्र राजकारणाचा पिंगा, काळोखाच्या विळख्यातील नग्न वृत्तींचा शुभ्र कागदांवरील हा धिंगा, राजकारणातील उणे दुणे पाय ओढणे आणि नटनट्यांच्या इवल्या इवल्या गोष्टींना महत्त्व देणाऱ्या रंगीत रंगीत पुरवण्या.
संजय दत्तच्या सुटकेवर केवढे चिंतनगर्भ विचार, त्याच्या अटकेचा निषेध आणि अमाप कळवळा. आज कुणाच्या सत्काराचे, श्रमदानाचे वृत्त वाचायला लोकांना वेळ नाही आणि बलात्काराचे वृत्त वाचण्याइतका बाकींच्या बातम्यात रस नाही. पेटून उठावे ज्या बातम्यांनी रक्त, पेटून उठावे ज्या बातम्यांनी रक्त, त्यांचाच मिटक्या मारीत आस्वाद. खवळून उठावा ज्याने मनातील समुद्र संतापाचा, खवळून उठावा ज्याने मनातील समुद्र संतापाचा, त्या भ्रष्टाचाराच्या वृत्तांनाही थंड थंड प्रतिसाद. वारे आम्ही शिवाजींचे वारस, वारे आम्ही शिवाजींचे वारस. पुढची कविता आहे पालखी. वेड लागू पाहे जीव उन्हाळला, वेड लागू पाहे जीव उन्हाळला, प्राण रक्ताळला प्रत्यही गा, प्राण रक्ताळला प्रत्यही गा. अरे दुःख दर्या कसा हा उधाणे, अरे दुःख दर्या कसा हा उधाणे, आयुष्यात उणे सौख्य क्षण, आयुष्यात उणे सौख्य क्षण. घरी दारी इथे व्यथांच्याच राशी, घरी दारी इथे व्यथांच्याच राशी, आनंदच फाशी गेला माझा, आनंदच फाशी गेला माझा. आता नाही मुळी सोसवत वेणा, आता नाही मुळी सोसवत वेणा, सर्व स्थूलपणा देहा आत्म्या, सर्व स्थूलपणा देहा आत्म्या. आयुष्याची अगा, आयुष्याची अगा आवर पालखी, आयुष्याची अगा आवर पालखी, नाहीच हलाखी सोसे मज, नाहीच हलाखी सोसे मज. वेड लागू पाहे, वेड लागू पाहे जीव उन्हाळला, प्राण रक्ताळला प्रत्यही गा, प्राण रक्ताळला प्रत्यही गा. पुढची कविता आहे शंखध्वनी. रंग पिंजणीने याच्या हिंदकळे म मनी माठ, रंग पिंजणीने याच्या हिंदकळे मनी माठ, पाषाणसे वास्तव हे असेल का यास काठ, पाषाणसे वास्तव हे असेल का यास काठ. धागा धागा अंधाराचा, धागा धागा अंधाराचा, रंग फक्त काळोखाचा, वाट पाहू पाहू झाल्या डोळ्यांच्या आज खाचा. फुटो प्रकाश पालवी, फुटो प्रकाश पालवी, माझ्या मना येओ पंख, फुटो प्रकाश पालवी, माझ्या मना येओ पंख, रोमरंध्रातून बाजो, रोमरंध्रातून बाजो, हर्ष उल्हासाचे शंख, हर्ष उल्हासाचे शंख. रंग पिंजणीने याच्या हिंदकळे मनी माठ, पाषाणसे वास्तव हे असेल का यास काठ, पाषाणसे वास्तव हे असेल का यास काठ. पुढची कविता आहे कोपरा.
काजळला काळजाचा, काजळला काळजाचा कसा कोवळा कोपरा, काजळला काळजाचा कसा कोवळा कोपरा, कर्म कसाई कठीण कापी काळीज किनारा, कर्म कसाई कठीण कापी काळीज किनारा. काय केली कृष्ण कर्मे, काय केली कृष्ण कर्मे, कुठे कापल्या मी केळी, कुणा कधी कुस्करले कुणा कोसले कपाळी, कुणा कधी कुस्करले कुणा कोसले कपाळी. काजळला काळजाचा, काजळला काळजाचा कसा कोवळा कोपरा, कर्म कसाई कठीण कापी काळीज किनारा, कापी काळीज किनारा. पुढची कविता आहे ती आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग. आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग. वसंतात वेड्यापरी धून उन्हाची ही गाते, वसंतात वेड्यापरी धून उन्हाची ही गाते, श्रावणात शेजेवर फुले पाहुनी रडते, फुटलेल्या काचेपरी हिचे रक्ताळे अंत.